माझा विषय गाजतोय. मला वाटतं तुमच्यावर ही दुसरी वेळ आहे हा विषय देण्याची. बघा विषय काय आहे, सर्व माझ्या रसिक मायबापांसाठी. श्री कार्तिक स्वामींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली, त्याप्रमाणे दुसरी पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, ती किती वेळा केली, प्रदक्षिणा करण्यासाठी त्याला किती वर्ष गेली व पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना किती ठिकाणी थांबावे लागले व त्याचे पृथ्वी प्रदक्षिणा करण्यामागचे उद्दिष्ट काय बुवा, एवढंच सांगा. आणि टीप आहे, ज्या ग्रंथाधारे विषय दिलेला आहे त्या ग्रंथाधारे जर उत्तर आलं तर नक्की पटवून घेणार बुवा. आणि तुम्हाला सांगतो बुवानो, जरा जाग्यावर या, थाऱ्यावर या, कारण तुमची अजून जवानी चढती आहे, बरोबर ना? तुमची जवानी चढती आहे बुवा. लोकांना काहीतरी चांगलं द्यायला शिका. तुमच्यावरती लोकांचा खरोखर मनापासून प्रेम आहे बुवा, कारण सुंदर असा आवाज या ठिकाणी आज तुम्ही तर खरोखर मला वाटतं माझ्या मुंबईच्या बारीपेक्षा बुवा तुम्ही आज जबरदस्त आवाज लावलेला आहे बुवा. हा, तुम्हाला खरोखर ही सरस्वती तुमच्या गळ्यामध्ये वास करते बुवा, त्याचा उपयोग करून घ्या, चांगल्या लोकांना द्या. बघा फक्त प्रश्नपद देतो आणि वारी संपवतो. बघा, तुमच्या कानात नुसतीच गेले या हवा, ओ बुवा, हा? तुमच्या कानात नुसतीच गेले या हवा, तुम्ही काय उडवणार आज माझा धुवा, तुम्ही नुसतेच भोंदूगिरी करणार बुवा, माझ्याशी भिडण्याआधी अरणात तुमच्या त्या दोन गुरूंचे पाय धुवा. बघा या ठिकाणी बुवा, लढवा कवित्व आणि करा होवार, थंडीच्या आधीच कशान तुम्ही झालं वगार, आज तुम्हाला देणार मी या शास्त्राचा मार, कारण तुमच्यासाठी घेऊन आलोय मी खचणीचा बार. आणि म्हणून बुवा सुंदर चालाय. अग सांभाल घसरल पाय ग, आणि वय तुझं धोक्याचं हाय ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाला चालायचा नाही ग. वा माझा विषय जुनाच हाय र, कस तुम्हाला कळत नाही र, सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, वा सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये गेलाय काय र, म्हणजे बुवा माझ्या त्या प्रश्नाची प्रत आहे हा, ती बघा उघडून. हा तो विषय माझा हात जातोय का डोक्यात, नाही तर म्हणशीव आतमध्ये गेलंय काय आणि काय काय येऊन बोलशील. हा बघा तुम्हाला खरोखर सांगतो, तुम्हाला आज मला खरोखर ह्या लांजात आहे म्हणून मला बोलायचं नव्हतं, पण तुम्ही बोलाय गेलो बुवा. हा तुम्ही दुसरी बारी कशी पण करा, आडवी करा, तिडवी करा, सरळ करा, हा तुम्हाला असा देणार ना. बघा माझा विषय जुनाच हाय र, तुम्हाला कळत नाही र. माझा विषय जुनाच हाय र, फक्त तुम्हाला कळत नाही र. सामा खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये जाईल काय र. सामा खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये जाईल काय र.
आतमध्ये जाईल काय र, जरा उघडून आतमध्ये जाईल काय र.
प्रश्नात माझ्या हाय र वेगळीच मजा,
मजा वेगळाच मजा,
जाणून घ्या हो मूळ नाही देणार रजा.
नाही देणार रजा, नाही देणार रजा.
आता तोंडात घेणार काय र, वा आता तोंडात घेणार काय र.
काय र, काय र,
तुमच्या गुरुचं मोठ हाय र, तुमच्या गुरुचं मोठ हाय र.
हाय र, हाय र.
खोट नका सांगू, खोट नका सांगू उघडून पाहिर, आतमध्ये गेलंय काय र. खोट नका सांगू उघडून पाहिर, आतमध्ये गेलंय काय र.
खोटं नका सांगू, सांगू, आतमध्ये गेलं काय र. खोटं नका सांगू, सांगू, आतमध्ये गेलं काय र.
गराटे बुवांचा चेला आहे मी पक्का, या शक्ती तुरात तुमच्या तुरपाचा एका.
तुला घाटाय का, तुला घाटाय का?
खर खर हे बोलणार काय र, तुमच्या अब्रूचा सवाल हाय र. खर खर हे बोलणार काय र, तुमच्या अब्रूचा सवाल हाय र. आणि धर धपट साली सकट, आणि धर धपट साली सकट तुला सोलटवणार हाय र. धर धपट साली सकट तुला सोलपटवणार हाय र.
माझा विषय जुनाच हाय र, कसं तुम्हाला कळत नाही र. माझा विषय जुनाच हाय र, कसं तुम्हाला कळत नाही र. सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये गेलंय काय र. सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून, आतमध्ये गेलंय काय र. सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून.
आतमध्ये गेलंय काय रे, सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून. आतमध्ये गेलंय काय रे, सामना खेळूया झगडून बघा जरा उघडून. आतमध्ये गेलंय काय रे.
या ठिकाणी माझ्या पहिल्या बारीची रजा घेतो आणि बुवा तुम्हाला प्रेमाचा सल्ला देतो. या ठिकाणी बघा, अक्षय वैभव आणि यश पाले यांच्याकडून 121 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहोत, धन्यवाद. या ठिकाणी बुवा तुमचा विषय माझ्यावरती दुसरी वेळ आहे बुवा. बघा काय म्हणतोय, कोणत्या सद्गुरूने साडी चोळी नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाशी लग्न केलं, त्या सद्गुरूचे नाव काय? आणि बुवा टीप दिली हो, नारद मुनी सोडून सांगावे. शक्तिवाले शाहीर राजेश निकम. या ठिकाणी बुवा सूर्यनारायणाशी लग्न करणारा जो सद्गुरू आहे त्याचं नाव आहे विराटात्मक उषा. वा विराटात्मक उषा याने सूर्यनारायणाशी लग्न केलं. अध्याय 9वा, पान नंबर 301 302, ग्रंथ अथर्ववेद. बुवा हा तुमच्या प्रश्नाचं जर उत्तर हे बरोबर असेल तर तुम्ही बारी सांगा बुवा, काय लाजू नका, मी मोठ्या मनाचा शाहीर आहे. हा तुमचा नक्कीच या ठिकाणी येऊन सत्कार करीन बुवा. या ठिकाणी तुम्हाला प्रेमाचा सल्ला देतो बुवा, दुसरी बारी अजून पण वेळ गेलेली नाही. हा नाहीतर तुमचा ओम भट स्वाहा असा करीन ना, ओम भट अग्नी भागोदरी भगवा सेठ. हा या ठिकाणी आमचे मित्र सागर.